विचारणार आहे.
दादा, काल अजित पवारांनी बारामतीत जाहीर सभेत सांगितलं की काही लोक येतील आणि शेवटची निवडणूक आहे असं सांगून भावनिक करतील. नक्की या शब्दाचा अर्थ घ्यायचा कसा?
नाही, कालचं अजितदादांचं जे काय भाषण आहे किंवा त्यांनी काढलेली जी काय वाक्य आहेत ही निश्चितच या संदर्भामध्ये समर्थनीय नाही, खेदजनक, चिंताजनक नक्की आहे. आम्ही कार्यकर्ते असून, सामान्य पुणेकर किंवा सामान्य महाराष्ट्रातील या देशातील नागरिक असून सुद्धा साहेब आम्हाला कळाले, पण ते दादांना दुर्दैवाने कळाले नाही असं या ठिकाणी खेदाने म्हणावं असं वाटेल. जर हे साहेबांच्या बाबतीत असेल तर, पण या संदर्भामध्ये माननीय जितेंद्र आव्हाड साहेबांनी त्याच्यावर जी काही प्रतिक्रिया व्यक्त केली त्याच्यावर मी फार काही भाष्य करणार नाही. पण एक नक्की की मी ज्या साहेबांना ओळखतो ते साहेब मागच्या 25 वर्षाच्या माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये स्वतःचं दुखणं, स्वतःच्या कुटुंबातले प्रॉब्लेम्स, राज्यातली, देशातली, संघटनेतली कुठं कुरबुरी या संदर्भात कधीच कुठल्या प्रकारचं शब्द वापरून किंवा कुठल्या प्रकारचं स्टेटमेंट देऊन त्यांनी सहानुभूती मिळवण्याचा बिलकुल प्रयत्न केला नाही. कॅन्सरसारख्या दुर्दम्य आजाराशी लढा देत असताना त्यांच्या तोंडातून रक्त पडत असताना त्यांनी केलेली भाषणं आम्ही पाहिली नाही, म्हणजे पाहिली नसेल अशातलं एकही कुणी मागच्या पिढीतला माणूस सापडणार नाही. त्या परिस्थितीत सुद्धा मध्ये मी आजारग्रस्त आहे, मला कॅन्सर झाला आहे आणि म्हणून माझ्या पक्षाला मतदान करा असं साहेबांनी कधीही एकदा केलेलं आवाहन कोणालाही या ठिकाणी स्मरणात नाही. दुर्दैवाने जर अजितदादांच्याकडून साहेबांच्या बाबतीत असं स्टेटमेंट केलं जात असेल तर या संदर्भामध्ये हा एक चुकीचा इतिहास लिहिला जातोय आणि ज्यांच्यामुळे तो लिहिला जातोय ते निश्चित पुढच्या काळात याचा कसा विचार करतील हा प्रश्न निश्चित महाराष्ट्रातील जनता त्यांना विचारेल. पण एक नक्की आहे की मला खात्री आहे की 84 वयामध्ये सुद्धा पवार साहेब हे महाराष्ट्रासाठी, देशासाठी त्यांनी जे जे काही केलेलं आहे आणि जे जे काही करायचंय तो मुद्दा घेऊनच नागरिकांपर्यंत किंवा जनतेमध्ये, मतदारांपर्यंत जातील. पवार साहेबांना काल, आज आणि उद्या आपलं वय, शेवटची निवडणूक किंवा इतर कुठल्या तरी नाही का आजारपणावर या ठिकाणी दया दाखवून किंवा दया मिळून मतं घेण्यामध्ये कालही इंटरेस्ट नव्हता, आजही नाही, उद्याही नसणार.
बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये मी जो उमेदवार देईल तो स्वतः मला समजा आणि मतदान करा असं लोकांना आव्हान देखील दादांनी केलेलं आहे. सुप्रिया सुळेंना हा खूप मोठा धक्का असेल का?
बिलकुल नाही वाटत. मी एक तुम्हाला सांगू इच्छितो, ही निवडणूक ही जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे. ज्या पद्धतीने मागच्या 15 वर्षामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये ताम्हिणी घाटापासून म्हणजे मुळशीच्या कोपऱ्यापासून ते वरसगाव पानशेत या खडकवासल्याच्या बॉर्डरपासून ते थेट इंदापूर सोलापूरच्या बॉर्डरपर्यंत सुप्रिया त्यांनी ज्या पद्धतीने संपर्क ठेवला आहे, या देशातल्या लोकसभेमध्ये सातत्याने सगळ्यात जास्त हजेरी, सगळ्यात जास्त प्रश्न विचारण्याचा विक्रम, संसद रत्न किंवा महासंसद रत्न पुरस्कार मिळवण्याचा विक्रम, त्याचबरोबर गल्लोगल्ली, गावोगावी, सोसायटी टू सोसायटी जाण्याचा त्यांनी तयार केलेला किंवा एकूणच नका प्रस्तावित केलेला जो विक्रम आहे हा मोडण्याचं काम कुठल्याच खासदाराच्या नका एकूणच त्याच्यामध्ये धाडस नाही. आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हा खडकवासल्याचा किंवा बारामती लोकसभा मतदारसंघाचा नागरिक हा मतदार हा सुप्रियाताईच्या पाठीशी उभा राहील. त्यामुळं पलीकडच्या बाजून कुणी जरी उमेदवार आला तरी सुप्रियाताई निर्णायक मताने निवडून येतील या बाबतीत माझ्या मनात शंका नाही.